नमस्कार मंडळी, स्वागत आहे Marathi Collections. तुमच्यासाठी खूप युनिक पद्धतीने तयार झालेल्या अतिशय ट्रेंडमध्ये असलेल्या सर्वच मी महिलांची पसंती या साडीला दिली जात आहे. अतिशय सुंदर फ्रेश रंगांमध्ये ही कोटा डोरिया सिल्क साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे. काही महिलांना कॉन्ट्रॅक्ट रंगाचं ब्लाऊज घालायला आवडतं, तर काही महिलांना सेम रंगाचं रनिंग ब्लाऊज पीस घालायला आवडतं. तर अतिशय सुंदर असे खूप सुंदर अशी डिझाईन वर्क तुम्हाला पल्लूवरती देण्यात येत आहे व पल्लूच्या खालच्या भागास तुम्हाला अतिशय सुंदर असे कॉटनचे लटकन देखील लावण्यात येत आहे. अतिशय सुंदर अशी दोन इंचाची जरी जॅकवरची बॉर्डर लेस तुम्हाला या साडीला लावण्यात येत आहे. अतिशय सुंदर अशा आकर्षित करणाऱ्या साड्या खास तुमच्यासाठी. ही साडीवरती पूर्णपणे लीफ डिझाईनची सुंदर वर्क आपल्याला पाहायला मिळते. या साड्या अतिशय सॉफ्ट असून अगदी अंगावर छान बसतात व दिसायला सुद्धा अगदी रॉयल व हाय क्लास डिझाईनमध्ये या साड्या आपल्याला पाहायला मिळतात. मंडळी, कॉटन डोरिया सिल्क साडी तुम्हाला खरेदी करण्यास उत्सुकता असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या घरबसल्या परचेस करू शकतात. अतिशय सुंदर अशा या साड्या तुम्ही डेली वेअरसाठी तसे पार्टी वेअरसाठी सुद्धा यूज करू शकतात. खूप सुंदर अशा आकर्षित कलर ऑप्शन तुमच्यासाठी या साडीमध्ये अवेलेबल्स आहेत. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा लाईट रंगांमध्ये व डार्क रंगांमध्ये दोघी शेडमध्ये या साड्या तुम्हाला उपलब्ध आहे. तुम्ही या जुन्या झाल्या तरी अगदी सहजपणे प्रेस करून यूज करू शकतात. तुम्हाला कपाटात वारंवार ठेवण्याची गरज नाही. तुम्ही डेली वेअरसाठी सुद्धा या साड्या वापरू शकतात व कुठं नवीन आहे म्हणून फंक्शन कुठल्याही शुभप्रसंगी अगदी सहजपणे कॅरी करू शकता. दिवसभर नेसाल तरी अगदी छानपणे तुम्ही घरचे कामं अतिशय सरळ साध्या सोप्या पद्धतीने करू शकतात. ही sadi नेसल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं ब्युटी वर्क या साडीच्या ब्लाऊज पीसवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्याचनंतर तुम्हाला अतिशय सुंदर दुसरी साडीसुद्धा मस्लिन कॉटन सिल्क साडीचं कलेक्शन आहे. ही sadi तुम्हाला पूर्णपणे लायनिंग वर्क या साडीवरती पाहायला मिळत आहे व अतिशय सुंदर असं चार इंचाची जरी बॉर्डरलेस या साडीला लावण्यात आली असून कोण सेम रंगाचा ब्लाऊज पीस व बुट्टी जरी वर्क या ब्लाऊज पीसवरती अतिशय सुंदर असं पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता या साडींमध्ये तुम्हाला सात कलर ऑप्शन मिळत आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा आकर्षित साड्या फक्त तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.